पैसे कमवण्याच्या नादात गोव्यातील लोकांना अतिशय घातक खाद्यपदार्थ विकणाऱ्या व्यावसायिकांना वठणीवर आणण्यासाठी चार महिन्यांपासून अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी धडक मोहीम सुरू केली आहे. याच मोहिमेखाली गैरप्रकारात सापडलेल्या व्यावसायिकांना तंबी देऊन सोडण्यात आलं होतं. मात्र या तंबीला हलक्यात घेणाऱ्या व्यावसायिकांना आता पथकानं चांगलाच दणका देण्यास सुरुवात केली आहे. अशा प्रकारे दुसऱ्यांदा गैरप्रकारात सापडलेल्या ताळगावमधील बंगळुरू बेकरीच्या मालकाला दहा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. तर कळंगूटमधील अशादुल मुल्ला याला आठ हजारांचा दंड ठोठावण्यात आला असून त्याला दुकान बंद करण्याचा आदेश जारी करण्यात आला आहे. याशिवाय बागा बीचवरील एम एस अंबिका कोल्ड्रिंक्समध्ये गलिच्छपणा आढळून आल्यानं या दुकानाला तूर्त टाळे ठोकण्यात आले. त्याचबरोबर बागा बीचच्या रस्त्याकडेला फळांचे तुकडे करून विकणाऱ्यावर बंदी घालण्यात आली असून त्यांच्याकडील कापलेली फळं जप्त करून ती नष्ट करण्यात आली आहेत. दरम्यान पावसाळ्यात ही मोहीम आणखी कडक करण्याचा इशारा एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. सर्वच व्यावसायिकांनी स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरणात खाद्यपदार्थ बनवून ग्राहकांना विकावेत असं आवाहन एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी केले आहे. त्यासाठीच अन्न व औषध प्रशासनानं मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. याचं उल्लंघन केल्याचं आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा देखील अधिकाऱ्यांनी दिला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.